जय गणेश मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने गणेशोत्सवाला राज्य महोत्सव म्हणून मान्यता दिली असून त्यासाठी तब्बल चार कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या जी आरमध्ये नेमकं काय आहे, कोणत्या कार्यक्रमांसाठी निधी दिला जाणार आहे आणि कोणाला जबाबदारी दिली जाणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाच्या पर्य पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाने चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर जारी केला आहे. या जी आरनुसार महाराष्ट्रातील सार्वजनिक गणेशोत्सव राज्य महोत्सव म्हणून साजरा केला जाणार आहे. त्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांना आर्थिक मंजुरी देण्यात आली आहे. तर एकूण खर्च हा चार कोटी पंचेचाळीस लाख रुपये इतक्या निधीची वित्तीय मान्यता देण्यात आली आहे. हा खर्च दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात कला आणि संस संस्कृती या मागणी क्रमांक झेड डी टू बावीस झिरो पाच राज्य नृत्य नाट्य तमाशा आणि संगीत महोत्सव या खात्यातून केला जाणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाच्या नियोजन आणि अंमलबजावणीची जबाबदारी सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई यांच्याकडे देण्यात आली आहे. संचालक आणि लेखाधिकारी यांना खर्च आहरण व सं संवितरण अधिकार देण्यात आले आहेत. कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर संचालकांनी एका महिन्याच्या आत संपूर्ण खर्चाचा तपशील आणि उपयोगिता प्रमाणपत्र शासनाला सादर करणे आवश्यक आहे. म्हणजेच हा सर्व निधी योग्य प्रकारे वापरला गेला आहे याचा पुरावा शासनाकडे दिला जाईल. हा निर्णय वित्तीय विभागाच्या मंजुरीनुसार घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या गणेशोत्सवाला आता शासनाने अधिकृतपणे राज्य महोत्सवाचा दर्जा दिला आहे. ही खूपच अभिमानाची बाब आहे. तुम्हाला हा जी आर आणि त्यातील माहिती कशी वाटली ते कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शासन निर्णयाबद्दल अद्ययावत माहिती मिळवण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.